नमस्कार, मी abhishek gaonkar, म्हणजे तुमच्या लाडक्या सारं काही तिच्यासाठी या मालिकेतला श्रीनिवास म्हणजे श्रीनू. इट्स मज्जाच्या my first या segment मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी मोबाईल घेतला होता माझ्यासाठी त्यावेळेला, म्हणजे 2000 I think 12 काय 13मध्ये माझ्या स्वतःच्या कमाईतून घेतला होता HTCचा, आणि तेव्हा तो महागातला फोन होता. मी साने गुरुजी शाळेत होतो दादरच्या, आणि शाळेतून आम्हाला साने गुरुजींचाच चित्रपट पाहायला घेऊन गेले होते. तेव्हा मी पहिल्यांदाच थिएटरमध्ये जाऊन फिल्म पाहिली होती. पहिल्यांदा प्रपोज नाही. नाईट आउट असं नाही, पण लहानपणापासून बऱ्याचदा मी चाळीत लहानाचा मोठा झालो, तर चाळीत सत्यनारायणाची पूजा आणि अशा बऱ्याच गोष्टी होत असतात, तर त्यानिमित्ताने खूप नाईट आउट झालेत अख्ख्या चाळीसोबत. मी बऱ्यापैकी मला छोटं मोठं जेवण बनवता येतं, पण जे नाही येत ते मी प्रयत्नच करत नाही. पण सुरुवातीला काही गोष्टी करायचा प्रयत्न केला होता. मेथीची भाजी जराशी फसली होती माझी. मी भाजीत भाजी मेथीची हे नाव कधीच नाही घेऊ शकत. सोना मोहपात्रा नावाची एक सिंगर आहे, तिचा आवाज मला खूप आवडतो, तर ती खूप आधीपासून क्रश आहे माझी. नाही, लव्ह लेटर माझा क्रायटेरिया नाही. हो, पहिल्यांदा आणि खूप वेळा खाल्लाय. माझे वडील मला कधीच नाही मारायचे, पण आईचा मार मी बऱ्याचदा, तिने खूप मारले मला. मी एकतर खूप म्हणजे शांत एका ठिकाणी बसणार नव्हतो. ती मला, आमचा एक बेड होता, त्या बेडच्या पायाला ती मला आणि त्याला बांधलेली दोरी असायची आणि ती दोरी माझ्या पायाला बांधलेली असायची, ती मला बांधून ठेवायची. ती एकदा खूप प्रयत्न करून सोडून मी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, तर तिने मला परत मारून झोडून तिथे आणून मग हात पण बांधून ठेवले होते. फर्स्ट ब्रेकअप, पहिला फोन आणि माझं स्वतःला दिलेलं पहिलं गिफ्ट तेच होतं की HTCचा मी मोबाईल घेतला होता, जो खूप तेव्हा खूप महाग होता, एक 25,000च्या रेंजमध्ये होता, आणि तो मी स्वतःच्या कमाईने घेतला होता.
रिजेक्शन असं नाही, पण मला ॲक्चुअली ते फॉर्म भरता येत नाही. तर ते माझे फॉर्म नेहमी रिजेक्ट झालेत कॉलेजमध्ये, शाळेमध्ये मी भरून दिलेले. तर फॉर्म भरण्यासाठी मी घरात खूप माणसं ठेवलीत. ऑफकोर्स मी जेव्हा नाटक आणि या सगळ्या गोष्टीमध्ये काम करायचं ठरवलं होतं, लहानपणापासूनच ॲक्टिंग करायची हौस होती मला. हे मला खूप नंतर रिअलाईज झालं की मला ॲक्टर बनायचं आहे. कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धेत भाग घेत असताना दिवस-रात्र रिहर्सल करणं हे व्हायचं. पण घरच्यांना ते बऱ्याचदा कळत नाही की इतके रिहर्सल करून हा करतो काय? नाटकात काम करतो वगैरे ठीक आहे, पण नेमकं काय करतो? तेव्हा एक दिवस ते माझी एकांकिका बघायला आले होते आणि तेव्हा दोघंही खुश होऊन मला म्हणाले होते की आम्हाला माहीतच नव्हतं की तू एवढं छान काम करतोस आणि एवढ्या छान ठिकाणी तू तुझा वेळ देतोस. तर याच्या पुढे तुला कधीही कुठे काही गरज लागली तू आमच्याकडे बिनधास्त सांगू शकतोस. तेव्हा ते खूप मला खूप भारी वाटलं होतं. मी झीवरचीच रात्रीस खेळ चाले नावाची एक सीरियल केली होती. त्यात गणेश नावाचं एक कॅरेक्टर होतं. कॅरेक्टर तसं छोटंसं होतं, पण त्या सीरियलमधले सगळेच कॅरेक्टर खूप लोकप्रिय झाले होते. तर आम्ही सावंतवाडीत शूट करत होतो आणि त्या सावंतवाडीत एक तळ आहे. त्या तळ्यावर मी रोज सकाळी वॉक करायला किंवा जॉगिंग करायला जायचो. तर तिथून जाताना मी पहिल्यांदा तेव्हा जेव्हा टेलिकास्ट सुरू झालं, हळूहळू हळू माझं कॅरेक्टर इन झालं, तेव्हा पहिल्यांदा त्या तळ्यावर येणारी चालणारी लोकं मला ओळखायला लागली. आणि ती जी मुवमेंट असते ना की आपण धावतोय धावतोय आणि लोक आपल्याला मागे वळून वळून बघतायत, तो जो मागे वळून देणारा लुक असतो ना, तो अचानक असं खूप, मी फक्त चालत होतो आणि लोक असे उलटे फिरून माझ्याकडे बघत होते. हे मला पहिल्यांदा अनुभवायला मिळालं आणि ती त्या सगळ्या नजरा आणि ते सगळं तो सीन अख्खा जो क्रिएट झाला तो अजून माझ्या डोक्यात आहे. Thank you so much. हे होतं माझं my first.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.